मंदिरांची नगरी म्हणून ओळख असलेल्या नाशिकमधून हनुमान जयंतीच्या निमित्तानं pudhari news प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिरांचं दर्शन घडवतंय. हनुमानाचं जन्मस्थळ अंजनेरी ते नाशिक शहरातील मंदिरांचा आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आणि व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळे यांनी घेतलेला हा खास आढावा बघूया.
हनुमानाचं जन्मस्थळ म्हणून ओळख असलेला हाच तो माझ्या पाठीमागे असलेला अंजनेरी पर्वत आणि याच ठिकाणी हनुमानाचं जन्म झाल्याचं सांगितलं जातं. त्याबाबतची आख्यायिका देखील आहे. हनुमानाचा जन्म झाल्यानंतर सूर्याकडे फळ समजून झेप घेत असताना हनुमानानं जो पाय रोवला त्यानंतर त्या ठिकाणी तळं झाल्याची आख्यायिका आहे. त्या तळ्यामध्ये बारमाही पाणी असतं, त्या तळ्यातील पाणी कधीही आटत नाही अशा स्वरूपाची देखील आख्यायिका आहे. अशा स्वरूपाची ही संपूर्ण अंजनेरी पर्वतावर हनुमानाच्या जयंतीच्या निमित्तानं मोठी लगबग पाहायला मिळत असते. नाशिकच्या जुने नाशिक परिसरात असलेल्या काजीपुरा भागामध्ये दंडे हनुमान मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास म्हणजे प्राचीन अशा स्वरूपाचं हे मंदिर असल्याचं सांगितलं जातं. इंग्रजांचा जो मराठी भाषेतला किंवा हिंदी भाषेतला जो स्पष्ट उच्चार नव्हता त्यामुळे त्याला दंडे नियर हनुमान वगैरे वगैरे अशा स्वरूपाचे ते उच्चार करत होते. अलीकडच्या काळामध्ये दंडे हनुमान म्हणून नाशिकच्या जुन्या नाशिक परिसरातलं असलेलं हे मंदिर ओळखलं जात आहे. गाव तिथं मारुती मंदिर ही संकल्पना ज्यांनी राबवली ते रामदास स्वामी यांनी नाशिकच्या टाकळी गावामध्ये पहिली मारुती मंदिराची जी स्थापना आहे ती केलेली होती. मारुतीची मूर्ती देखील त्यांनी स्वतः बनवलेली होती. महत्त्वाची बाब म्हणजे गोमय हनुमान असं या मूर्तीला संबोधलं जातं. त्याचं कारण म्हणजे रामदास स्वामी यांनी गाईच्या शेणापासनं, गाईच्या गोमूत्रापासनं आणि रक्षेपासनं ही मूर्ती बनवलेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हनुमान जयंतीच्या निमित्तानं इथले जे विश्वस्त आहे ते मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी हनुमान जयंती साजरी करत असतात.
नाशिकच्या गोदावरी किनारी असलेली ही माझ्या पाठीमागे असलेली पितळी मूर्ती आहे हनुमानाची. खरं तर या मंदिराचं नाव आहे पनवती हरण हनुमान मंदिर. हनुमानाने या ठिकाणी पनवती राक्षसनीचा वध केलेला होता आणि त्यामुळे या ठिकाणी ही मूर्ती साकारण्यात आलेली आहे. ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांना साडेसाती किंवा पनवती सांगितली जाते, अशी अनेक मंडळी श्रद्धेपोटी त्यांची जी धारणा आहे त्यापोटी ते या ठिकाणी येऊन दर्शन घेत असतात, माथा टेकवतात आणि भंडारा देखील करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी मात्र या ठिकाणी मोठी गर्दी दर्शनासाठी होत असते. नाशिकच्या जुन्या नाशिक परिसरातून गोदावरीकडे येत असताना जो नाव दरवाजा परिसर लागतो त्या ठिकाणी अतिप्राचीन असे असलेलं रोकडोबा हनुमान मंदिर आहे. या ठिकाणी जे व्यवहार केले जायचे त्याला कुठल्याही स्वरूपाचं अपयश यायचं नाही अशा स्वरूपाची धारणा त्यावेळेच्या नागरिकांची होती. रोकडोबा अशा स्वरूपाचं नाव या मंदिराला पडलं. जो व्यवहार पूर्वीच्या काळामध्ये केला जायचा तो रोखी स्वरूपात केला जायचा आणि त्यामुळे त्याला रोकड असंही म्हटलं जायचं आणि रोकडोबा हनुमान मंदिर असं या मंदिराला नाव पडलं. नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये असलेला दुतोंडा मारुती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर ही जी मूर्ती आहे ही पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेली होती. पूर्वीची जी दुतोंड्या मारुतीची जी मूर्ती होती ती पुढे वाहून गेल्यानंतर भांडी बाजारामध्ये काही वर्षांनंतर सापडलेली होती. मात्र तत्कालीन त्यावेळेला असलेले जे भोईर आहे त्यांनी खरं तर या मूर्तीची जी आहे ती स्थापना केलेली आहे अशा स्वरूपाची आख्यायिका मिळते. दोन्ही बाजूला दुतोंड्या मारुती आपल्याला पाहायला मिळतो, त्याला दोन तोंडा आहे, त्यामुळे दुतोंड्या मारुती अशा स्वरूपाचं त्याला नाव पडलेलं आहे आणि तो संपूर्ण जगाला परिचित देखील आहे.
नाशिकच्या जुना आडगाव नाका परिसरामध्ये काट्या मारुती म्हणून मंदिर आहे. 5000 वर्षांपूर्वीचं असलेलं हे मंदिर या ठिकाणी या मंदिरामध्ये हनुमानाची स्वयंभू मूर्ती असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येतंय. महाभारतामध्ये ज्या वेळेला काट्याच्या झाडाखाली हनुमानानं रूप धारण केलेलं होतं म्हणून या हनुमानाचं नाव काट्या मारुती असं पडलेलं आहे. हनुमान जन्म सोहळा देखील या ठिकाणी पार पडत असतो आणि मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी जे हनुमान भक्त आहे ते दर्शनासाठी लीन होत असतात. नाशिकच्या शालीमार चौकामध्ये असलेला हा पटेल मारुती मंदिर, खरं तर पटेलांनी 1956 साली या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला होता. या ठिकाणी मूर्तीची जी स्थापना करण्यात आलेली आहे ती तांब्याच्या धातूमध्ये करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर दरवर्षी हनुमान जयंतीच्या निमित्तानं या मंदिराला रंगरंगोटी केली जाते. जरच या ठिकाणी सेवा द्यायची असेल तर तेल किंवा अगरबत्ती या ठिकाणी द्यावी अशा स्वरूपाचं देखील या ठिकाणच्या व्यवस्थापकांचं म्हणणं आहे. त्यामुळे अशा या हनुमान जयंतीच्या निमित्तानं या मंदिरामध्ये देखील मोठी गर्दी दर्शनासाठी होत असते. नाशिकच्या नेहरू चौक परिसरामध्ये असलेल्या कानडे मारुती लेन म्हणून ज्याची ओळख आहे त्याच परिसरामध्ये हा कानडा मारुती आहे. खरं तर एकाच बाजूचा कान दिसतो म्हणून या मारुतीला कानडा मारुती अशा स्वरूपाचं नाव पडलं. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यावसायिक आहे आणि या व्यावसायिकांचा हा मारुती आहे आणि त्यालाच कानडा मारुती म्हणून या नाशिकमध्ये ओळखलं जातं. हनुमान जयंतीच्या निमित्तानं मोठा उत्सव या ठिकाणी भरत असतो, मोठी गर्दी या ठिकाणी दर्शनासाठी होत असते.